चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातल्या राजोली डोंगरगाव इथं चोरट्यांनी दारूवर डल्ला मारलाय. चोरट्यांनी तब्बल 3 लाख रुपयांची दारू चोरी केली आहे.
मूल तालुक्यात येणाऱ्या राजोली डोंगरगाव इथं हा प्रकार घडला आहे. इथं स्वामी बिअर बार दुकानाची खिडकी फोडून चोरांनी तब्बल 3 लाख रुपयांची दारू लंपास केली. या दुकानातून ही तिसऱ्यांदा चोरी झाली आहे. खिडकी फोडून चोरांनी आत प्रवेश केला आणि गोदामात ठेवलेल्या दारूच्या साठ्यावर डल्ला मारला. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. चोरांचा वाढता उपद्रव जनतेसाठी डोकेदुखी ठरला आहे.
इथे खिडकी तोडून त्याच्यातून आतमध्ये जाऊन बारमध्ये असलेला साठा ज्या गोडाऊनमध्ये राहतो त्याचा लॉक तोडून जवळपास 3 ते 4 लाखाचा माल त्यांनी चोरून घेऊन गेले. तर ही तिसऱ्यांदा आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की पोलीस स्टॉपकडून माझी अपेक्षा आहे की त्यांनी याच्यावर थोडी चांगली चौकशी करून चोरांना पकडावे.